अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्याच्या म्हणजे उद्या 3 मार्च 2024 रोजी आहे गजानन महाराजांचा प्रकट दिन. तर गजानन महाराज हे असंख्य लाखो करोडो लोकांचे गुरु आहेत आणि उद्या गजानन महाराजांचा प्रकट दिन कशा पद्धतीने साजरा करायचा किंवा पूजा मांडणी कशी करायची, महाराजांना कोणता नैवेद्य दाखवायचा, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या कोणत्या सेवा करायच्या, तर या सगळ्याची डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर अर्थात गजानन महाराज हे जे होते ते तेलंगी ब्राह्मण होते असं म्हटलं जातं आणि गजानन महाराज अर्थात आपल्या म्हणजे दत्त महाराजांचेच एक रूप आहेत, त्यांचाच एक अवतार आहेत. तर गजानन महाराज आणि शिर्डीचे साईबाबा या दोघांचे गुरु कोण असतील तर आपले स्वामी समर्थ महाराज होते. तर स्वामींनी या दोघांना म्हणजे गजानन महाराजांना आणि शिर्डीचे साईबाबांना दीक्षा दिली होती. तर अर्थात उद्या आपल्या स्वामी भक्तांसाठी, दत्तभक्तांसाठी, सगळ्यांसाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचा दिवस आहे, शुभ दिवस आहे आणि उद्या जास्तीत जास्त आपल्याला सेवा करायच्या आहेत. आपलं घर, आपला परिवार सुखी राहण्यासाठी, आपल्या अनेक दिवसांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि गजानन महाराजांचा कृपा आशीर्वाद अखंड आपल्या घरावर, परिवारावर राहण्यासाठी उद्या जास्तीत जास्त त्यांची उपासना करायची आहे, सेवा करायची आहे. तर गजानन महाराज जे होते ते उद्याच्या तिथीला, अर्थात त्यांचा जन्मदिवस जो आहे तो अद्यापही कुणाला माहीत नाही, पण उद्याच्या तिथीला ते शेगावमधील लोकांना पहिल्यांदा दिसले होते. म्हणून उद्याच्या दिवशी शेगावमध्ये त्यांचा प्रकट दिन साजरा केला जातो. खूप मोठ्या उत्साहामध्ये त्यांचा प्रकट दिन साजरा केला जातो. तर त्याच उत्साहामध्ये आपल्याला त्यांचा प्रकट दिन आपल्या घरी देखील साजरा करायचा आहे. तर उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, त्यानंतर स्नान वगैरे करायचं, आपली नेहमीची जी देवपूजा आहे ती करायची. अर्थात तुम्ही उपवास केला तरी चालेल, जर नाही शक्य झालं तर तरी चालेल, पण देवपूजा झाल्यानंतर आता त्यांची पूजेची मांडणी कशी करायची, तर नेहमीची जी देवपूजा आहे ती पहिल्यांदा करून घ्यायची. आता प्रत्येकाकडेच बघा गजानन महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल असं नाही, काहींच्याकडे असेल काहींच्याकडे नसेल, पण ज्यांच्याकडे गजानन महाराजांची मूर्ती किंवा फोटो नसेल त्यांनी स्वामींच्या मूर्तीची पूजा करा, दत्त महाराजांच्या मूर्तीची किंवा फोटोची पूजा करा, केली तरीही चालेल. बघा, फक्त भक्तिभावाने आपण सेवा करायची आहे, मग फोटो समोर असो, मूर्ती असो किंवा नसो, आपण मनाने भक्तिभावाने श्रद्धेने केलेली सेवा त्या देवापर्यंत नक्की पोहोचत असते. तर उद्याच्या दिवशी जर तुमच्याकडे फोटो, गजानन महाराजांचा मूर्ती फोटो असेल तर काय करायचं, तर पहिल्यांदा एक पाट घ्यायचा, पाटावर पिवळं वस्त्र अंथरायचं, त्यानंतर जर फोटो असेल तर फोटो पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचा. आता मूर्ती असेल तर काय करायचं, तर उद्याच्या दिवशी अर्थात आपल्या त्यांना अभिषेक घालायचा आहे. तर पिवळं वस्त्र पाटावरती चौरंगावरती अंतरल्यानंतर एक डिश घ्यायची, त्या डिशवर ती मूर्ती ठेवायची. पहिल्यांदा पाण्याने अभिषेक घालायचा. पाण्याने अभिषेक घातल्यानंतर पंचामृताने अभिषेक घालायचा. बघा, पंचामृत म्हणजे काय? काही लोकांना पंचामृत म्हणजे नेमकं काही कळत नाही. तर दूध, दही, तूप, मध आणि साखर याच 5 गोष्टींनी पंचामृत बनतं. काही ठिकाणी मी असं बघितले आहे की पंचामृतामध्ये केळीचा देखील समावेश केला जातो, पण अजिबात असं करायचं नाही. ज्यावेळी पण आपण एखाद्या देवाच्या देवीच्या मूर्तीवर अभिषेक करत असतो त्यावेळी त्या पंचामृतामध्ये केळीचा समावेश अजिबात करायचा नाही. तर फक्त दूध, दही, तूप, मध आणि साखर या 5 गोष्टींचाच पंचामृत बनवायचं आणि उद्याच्या दिवशी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा. आता पंचामृताने अभिषेक घातल्यानंतर परत एकदा पाण्याने अभिषेक घालायचा. महाराजांची मूर्ती फोटो स्वच्छ पुसून घ्यायची. त्यानंतर त्या पिवळ्या वस्त्रावरती ती मूर्ती स्थापन करायची. स्थापन केल्यानंतर गजानन महाराजांना टिळा लावायचा, म्हणजे अष्टगंध असेल तर अष्टगंधाचा लावा, चंदन असेल तर चंदनाचा लावा. तर आता हे सगळं झाल्यानंतर अगदी छोटी मांडणी आहे, जास्त काही नाही. त्या पाटाभोवती चौरंगाभोवती थोडीशी रांगोळी काढा. त्यानंतर फुलं असतील तर फुलांची आरास करा. महाराजांच्या फोटोला मूर्तीला हार अर्पण करा. फुलं असतील फुलं अर्पण करा. पिवळी फुलं जर तुम्हाला मिळाली तर अतिशय उत्तम. पिवळ्या फुलं महाराजांना अर्पण करा. तर अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. हे सगळं केल्यानंतर धूप दीप नैवेद्य महाराजांना दाखवायचा. आता महाराजांची सेवा काय करायची? आता सगळ्यात महत्त्वाचं सेवा. आता प्रत्येकाच्या बघा काही ना काही इच्छा असतात, ज्या खूप दिवसांपासून इच्छा असतात. मग विवाह न होणे, मुलंबाळ न होणे, अनेक वैवाहिक समस्या असतात. तर इतर काही तुमच्या ज्या अडीअडचणी असतील, ज्या खूप दिवसापासून ते प्रश्न सुटत नाही आहेत, तर ते प्रश्न सुटण्यासाठी, तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी उद्या तुम्ही गजानन महाराजांचं जे गजानन विजय ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता. तर हे पारायण कसं करायचं, तर तुम्ही हे एक दिवसीय पारायण करू शकता किंवा एक आसने म्हणजे एक मांडी पारायण देखील करू शकता. आता एक मांडी पारायण म्हणजे काय, एकाच ठिकाणी एकाच वेळी बसून 21 अध्याय पूर्ण वाचायचे. त्या ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत. आणि एक दिवसीय पारायण म्हणजे काय, आता तुम्हाला दिवसभरामध्ये थोडा थोडं थोडं तुम्ही हे 21 अध्याय कधीही वाचले तरी चालतील, पण एका दिवसामध्ये हे सगळे 21 अध्याय पूर्ण वाचायचे आहेत. याला एक दिवसीय पारायण म्हणतात. आणि एक मांडी पारायण म्हणजे काय, की एकाच ठिकाणी एकाच वेळी बसून 21 अध्याय पूर्ण वाचायचे, तर याला एक मांडी पारायण म्हणतात. तर हे पारायण जो व्यक्ती करतो, जो भक्त करतो, त्याच्या कितीही मोठी समस्या असो, कितीही कठीणातली कठीण इच्छा असो, मग विवाह न होणे, मुलं बाळ न होणे किंवा आर्थिक अडचणी, म्हणजे कोणत्याही तुमच्या ज्या कठीण इच्छा आहेत किंवा कठीण समस्या आहेत त्याच्यावर प्रभावी अशी ही कोणती सेवा असेल तर हे विजय गजानन महाराजांचा जो विजय ग्रंथ आहे त्याचं पारायण. तर शक्य असेल तर सगळ्यांनी हे उद्या पारायण करा. तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना गजानन महाराज नक्कीच पूर्ण करतील. त्यानंतर उद्या आपल्याला दिवसभर जेवढे जमल तेवढे जास्त काम करता असेल, धुणे धुता, भांडी घासता, जेवढे वेळ पण शक्य होईल तेवढ्या वेळा गजानन महाराजांचा जो आवडता मंत्र आहे किंवा जे आवडते बोल आहेत ते आपल्याला बोलायचे आहेत. गणगण गणात बोते ह्या गजानन महाराजांचा ब्रीदवाक्य म्हटलं तरी चालेल किंवा मंत्र म्हटला तरी चालेल. तर या मंत्राचं अखंड नामस्मरण उद्याच्या दिवशी करायचं आहे. 11 माळी बसून एका ठिकाणी केलं तर अतिशय उत्तम. जर 11 माळी एके ठिकाणी बसून नाही जमलं तर तुम्ही काम करता करता केलं तरी चालेल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची सेवा बघा, तुम्हाला जर एक म्हणजे ते गजानन महाराजांचा जो विजय ग्रंथाचं पारायण जर तुम्हाला नाही जमलं तर उद्याच्या दिवशी गजानन महाराजांची जी बावन्नी आहे, गजानन महाराज बावन्नी म्हणून यूट्यूबला सर्च करा, जे हे त्यांचं स्तोत्र आहे, तर या स्तोत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. 11 वेळा केलं तर अतिशय उत्तम, 21 वेळा केलं त्याहून अतिशय उत्तम. तुम्ही जेवढी जास्त सेवा कराल तेवढे जास्त फळ तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करू शकता. म्हणजे जर तुम्हाला उद्याच्याच दिवशी 21 वेळा या स्तोत्राचं पठण करायचं असेल तर तुम्ही तुमच्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि 21 वेळा तुम्ही हे पठण स्तोत्र म्हणजे हे स्तोत्र गजानन महाराज बावन्नी हे स्तोत्र आहे ते 21 वेळा म्हणायचं आहे. 21 वेळा, 51 वेळा, 11 वेळा, 108 वेळा, जेवढी वेळा तुमची इच्छा असेल तेवढ्या वेळा तुम्ही हे म्हणू शकता. एक वेळा म्हटलं तरी म्हणजे चांगलंच आहे. पण त्यानंतर आता ग्रंथाचं पारायण झालं, महाराजांचा जो काही गणगणात गणात बोते हा मंत्र आहे त्या मंत्रात झालं, गजानन महाराजांची बावन्नी या स्तोत्राचं पठण झालं. या सगळ्या सेवा तर आता आपल्याला उद्या करायच्याच आहेत. यातल्या थोड्या म्हणजे जे जर ग्रंथाचं पारायण तुम्हाला नाही जमलं तर या पुढच्या 2 सेवा आहेत त्या तरी तुम्ही नक्की करा. त्यानंतर आता या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर महाराजांची आरती करायची आहे. तर गजानन महाराजांची आरती सगळ्यांना माहीत आहे. सगळ्या सेवा करून झाल्यानंतर महाराजांची आरती करायची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराजांना नैवेद्य काय दाखवायचा, तर महाराजांना पिठलं आणि भाकरी अतिशय म्हणजे अतिशय प्रिय होतं. ज्यावेळी ते पण शेगावमध्ये सगुण रूपामध्ये होते ते त्यांचा आवडता पदार्थ होता पिठलं आणि भाकरी, त्याचबरोबर कांदा ठेचा, त्याचबरोबर मेथीची भाजी असे पदार्थ म्हणजे हे पदार्थ गजानन महाराजांना खूप आवडायचे. तर या पदार्थांपैकी सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे पिठलं भाकरी. या पदार्थांचा नैवेद्य तुम्ही उद्या महाराजांना दाखवायचा आहे. त्याचबरोबर जे पण तुमच्या आसपास गरीब म्हणजे गरजू व्यक्ती आहेत, गरीब आहेत, ज्यांना दोन वेळचं अन्न मिळत नाही, अशा लोकांना तुम्ही उद्या पिठलं भाकरी दान करू शकता. एखाद्या मंदिरात जाऊन तुम्ही यथाशक्ती तुम्ही तुमच्या इच्छेनुसार पैसे दान करू शकता. तर सगळ्यात प्रभावी सेवा कोणती असेल, प्रभावी दान कोणतं असेल तर अन्नदान. बघा, आपल्या स्वामींना असो, गजानन महाराजांना असो, सगळ्या या म्हणजे देवी देवतांसाठी कोणतं दान श्रेष्ठ असेल तर अन्नदान. तर उद्याच्या दिवशी जास्तीत जास्त अन्नदान करा. ज्यांना पण गरज आहे अन्नाची त्यांना अन्नदान करा. पिठलं भाकरीचं अन्नदान तुम्ही उद्या करू शकता. तर अशा प्रकारे उद्या आपल्याला गजानन महाराजांचा प्रकट दिन साजरा करायचा आहे. सगळ्यांनी या सेवा करा, सगळ्यांचे प्रश्न मार्गी लागतील, सगळ्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. अखंड दिवसभर गण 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 गणात भोवते या मंत्राचा जप करत राहा. बघा, तुमच्या जेवढ्या पण कठीण इच्छा असतील त्या नक्कीच महाराज पूर्ण करतील. तर अगदी अतिशय छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.